नमस्कार सर्वांना, जय शिवराय. मी विशाल पाटील. बरेच दिवसानंतर आपण हा आज व्हिडिओ बनवतोय, कारण कामाच्या व्यस्ततेमुळे. पण जास्त मी वेळ घेणार नाही आहे. तुम्हाला थंबनेलनुसार कळलं असेल की आजचा हा व्हिडिओ हा कशावरती आहे. तर आजचा व्हिडिओ हा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जी योजना आपली आहे याच्यावरतीच आहे. योजनेमध्ये नक्की काय प्रॉब्लेम्स येत आहेत, काय अडचणी येत आहेत, आता नक्की योजना कशी आहे, त्याच्यानंतर योजनामध्ये खरंच होऊन आताच इलेक्शन पार पडले, त्याच्यानंतर व्याज परतावा सर्वांना चालू आहे का किंवा कुणाला थांबलं आहे का, काय अडचण येतात, ह्या सर्वांच्या वरती आणि पूर्ण योजना कशी आहे ही सविस्तर माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, त्यामुळे पूर्ण अण्णासाहेब पाटील महामंडळ सद्यस्थिती आपल्याला कळणार आहे. तर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ योजना सर्वांना माहिती की व्यवसायासाठी योजना आहे. याच्यामध्ये वैयक्तिक व्याज परतावा योजना आणि गटकर्ज व्याज परतावा योजना अशा दोन योजना ह्या बँके थ्रू राबवल्या जातात. याच्यामध्ये वैयक्तिक व्याज परतावा योजना जी आहे ही आपण समजून घेऊया नक्की कशी आहे. तर वैयक्तिक व्याज परतावा आपली ही योजना जी आहे ही 15 लाखाची योजना आहे. समजा तुम्ही 15 लाखापर्यंत कर्ज बँकेतून घेतलं व्यवसायासाठी, कोणत्याही व्यवसायासाठी, तर त्याला अण्णासाहेब पाटील महामंडळ ही 5 ते 7 वर्षापर्यंत सरासरी 12% व्याज दराने व्याज परतावा तुम्हाला माघारी करतं. म्हणजे तुम्ही 15 लाखापर्यंत कर्ज कितीही घेऊ शकता, म्हणजे तुम्ही 5 लाख घ्या, 10 लाख घ्या, 12 लाख घ्या किंवा 15 लाख घ्या. तर याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला काय करावं लागतं, तुम्हाला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं सुरुवातीला तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतं. आता ह्याला स्वतंत्र वेबसाईट आहे. तुम्ही जर udyog.mahaswayam.gov.in स्वतंत्र अण्णासाहेब पाटील महामंडळ जरी गुगलला तुम्ही टाकलं, सर्च केलं तरी तुम्हाला स्वतंत्र वेबसाईट येईल. वेबसाईटवर तुम्ही जाऊ शकता. याच्यावर तुम्ही अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला Aadhaar card, PAN card, ration card, शाळा सोडल्यास दाखला आणि चालू वर्षात तहसीलदारांचा उत्पन्न दाखला किंवा कोणाचा ITR असेल तर IT return file. कुटुंबाचं उत्पन्न ही 8 लाखाच्या आत असावं. जर लग्न झालं असेल तर नवरा बायको ITR एकाच असेल तर दोघांचा ITR लागेल. जर ITR कोणाचं नसेल तर कुटुंबाचा उत्पन्न दाखला तुम्ही जोडू शकता, काही अडचण नाही आहे. याच्यावर तुम्ही अण्णासाहेब पाटील महामंडळाचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे. महामंडळ रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्ही काय करायचं की बँकेतून तुम्हाला LO letter मिळतं महामंडळाकडून, ते घेऊन तुम्हाला आणि बँकेला जे काही कागदपत्र लागतात हे सगळे सबमिट तुम्हाला बँकेमध्ये फाईल सबमिट करायचे आणि बँकेकडून रितसर व्यवसायासाठी कर्ज मंजूर करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये कोणतीही बँक चालते, लक्षात घ्या, कोणत्याही बँकेतून तुम्ही कर्ज प्रकरण करू शकता. खाजगी, कॉपरेटिव्ह, नॅशनलाइज म्हणजे राष्ट्रीयकृत बँक किंवा खाजगी बँक, कोऑपरेटिव्ह सहकारी बँक असते, कोणत्याही बँकेतून कर्ज घ्या, काही अडचण नाही, बिनधास्त घेऊ शकता तुम्ही. कर्ज घेतल्यानंतर तुम्हाला काय करावं लागतं की महामंडळाला दाखवावं लागतं की तुम्ही बँकेतून कर्ज घेतलेलं आहे. तर बँकेचे कागदपत्र आणि तुमच्या व्यवसायाचे कागदपत्र हे सगळे काढायचे, व्यवस्थित चेक करायचे अधिकृत आणि महामंडळामध्ये ऑनलाईन अपलोड करायचे. मग तुमचं प्रकरण महामंडळात सबमिट होतं, अप्रूव्ह होतं, महामंडळाला समजतं की तुम्ही बँकेतून कर्ज घेतलंय, सोपं आहे. त्यानंतर शेवटची प्रोसेस, बँकेतून कर्ज घेतल्यानंतर तुमच्या बँकेत व्याज हप्ता चालू होईल. बँक तुम्हाला व्याज हप्ता ठरवून देईल. मग कोणाचा मासिक हप्ता असेल, कोणाचा तिमाही हप्ता असेल, कोणाचा सहामाही हप्ता असेल, तर व्यवस्थित व्याज हप्ता एका दिवशी तुम्हाला भरायचा आहे. मासिक असेल तर मासिक हप्ता तुम्हाला जे EMI schedule दिलं असतं, चार्ट दिला असतो, त्यानुसार बँकेत व्याज हप्ता भरायचा आहे. व्याज हप्ता भरल्यानंतर स्टेटमेंट काढायचं बँकेतून आणि महामंडळाला दाखवायचं की तुम्ही व्याज हप्ता भरताय. म्हणजे महामंडळामध्ये क्लेम करायचा व्याजासाठी, स्टेटमेंट अपलोड करायचं महामंडळात, क्लेम करायचं. मग महामंडळ काय करतं की व्याज हप्ता भरला चेक करतं आणि त्यातले व्याज जे आहे ते सरासरी 12% व्याज दराने तुमच्या खात्यावरती व्याज महामंडळ जमा करतं. आता याच्यामध्ये बँकेचा व्याजदर वेगळा असू शकतो, काही हरकत नाहीये. कुठल्या बँकेचा व्याजदर 14% असेल, 13% असेल, कुठल्या बँकेचा व्याजदर 10% असेल. महामंडळ तुम्हाला सरासरी जास्तीत जास्त 12% पर्यंत तुम्हाला व्याज परतावा माघार करतं. जर 14% असेल तर वरचं काय जे टक्के 1, 2, 3% ते तुम्ही भरायचं. महामंडळ तुम्हाला सरासरी 12% व्याज माघार देणार. 10% असेल तर महामंडळ तुम्हाला व्याज परतावा 10% माघार देणार. तर असे तुम्हाला व्याज हप्ता भरायचा आहे, दाखवायचा आहे आणि त्यातले व्याज हे तुम्हाला काय करायचं आहे, माघार घ्यायचं आहे. याच्यामध्ये वयाची अट महिला किंवा पुरुष 60 वर्षापर्यंत आहे, काही अडचण नाहीये. म्हणजे 18 ते 60 वर्षापर्यंत कुणीही याचा लाभ घेऊ शकता. आणि याच्यामध्ये मराठा समाजाची जे आहे, मराठा समाजासाठी आपली annasaheb patil mahamandal योजना हे लक्षात घ्या. मराठा समाजातील कोणी महिला आणि पुरुष 60 वर्षापर्यंत असेल त्यांनी या योजनेचा लाभ घेऊ शकता. कुटुंबाचं उत्पन्न हे 8 लाखाच्या आत पाहिजे, काही अडचण नाही. ही झाली आपली वैयक्तिक व्याज परतावा योजना. दुसरी जी आहे ती आपली गट कर्ज व्याज परतावा योजना आहे. कुणाला 50 लाखापर्यंत कर्ज घ्यायचं असेल, म्हणजे 25 लाख, 35 लाख, 45 लाख आणि 50 लाख. 2 पार्टनर असतील तर तुम्ही 25 लाखापर्यंत घेऊ शकता, 3 35, 4 45 आणि 5 पार्टनर असतील 50 लाखापर्यंत तुम्ही कर्ज बिनधास्त घेऊ शकता आणि मोठा व्यवसाय चालू करू शकता. याच्यामध्ये अट काय आहे, फक्त पार्टनरशिप did तुम्हाला पहिले करायचं आहे, रजिस्टर पार्टनरशिप did, त्यानंतर annasaheb patil mahamandal रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि सेम प्रोसेस जी वैयक्तिक व्याज परताव्याला आहे सेम प्रोसेस, बँकेतून कर्ज घ्यायचं, कर्ज घेतलेलं दाखवायचं आणि बँकेत व्याज हप्ता भरायचा, तो घेतलेला भरलेला दाखवायचा आणि महामंडळाकडून व्याज माघार घ्यायचं. आता ही झाली आपली अन्नासाहेब पाटील महामंडळाची योजना. परंतु अडचण काय येते बऱ्याच जणांना की बऱ्याच जणांना व्याज परतावा लवकर येत नाही, बऱ्याच जण अपलोड करताना चुकतात, बऱ्याच जणांच्या 17 प्रश्न मला माझ्या युट्यूब चॅनलला व्हिडिओ, आता मी बरेच दिवस व्हिडिओ टाकला नव्हता, पण बरेच जण मला युट्यूब चॅनलला मी खाली व्हिडिओच्या खाली मोबाईल नंबर टाकलाय, पण काय होतंय की नको ते फोन यायला लागलेत, म्हणजे महाराष्ट्रातून म्हणजे अक्षरशः तो त्रास वाढायला लागला. त्यामुळे मी युट्यूब चॅनल वरून माझा नंबर काढावा का ह्या मानसिकतेत मी आलोय, कारण कोणाचा होल्ड पडलेला आहे, कुणी कुठं अपलोड केलंय. जे सांगली जिल्ह्याचे कोण बघत असतील व्हिडिओ तर त्यांनी बिनधास्त माझ्या ऑफिसला येऊ शकता तुम्ही. माझं ऑफिस सांगली जिल्ह्यामध्ये पलूस तालुक्यामध्ये पलूस या ठिकाणी आहे. ऍड्रेस मी खाली व्हिडिओच्या खाली देईन, काही अडचण नाही. ज्यांना नवीन प्रकरण करायचं आहे, ज्यांना माहिती मार्गदर्शन घ्यायचं आहे, ज्यांना महामंडळ रजिस्ट्रेशन पासून ते व्याज परतावा मिळेपर्यंत सगळं प्रोसेस करायचे ऑनलाईन व्यवस्थित माहिती मार्गदर्शनासहित कामकाज, त्यांनी माझ्या ऑफिसला बिनधास्त आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. पण जे अदर जिल्ह्यातले आहेत आणि त्यांनी ऑलरेडी कर्ज प्रकरण केलेलं आहे आणि त्यांना अडचणी यायला लागलेत, त्यांना तुम्ही संबंधित तुमच्या जिल्ह्यामध्ये ऑफिस, तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी ऑफिस असते महामंडळाचं, तुम्ही तिथं जाऊ शकताय, काही अडचण नाहीये. पण समजा आता इलेक्शन आताच पार पडलंय विधानसभेचं, आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न आहे की व्याज परतावाच काही जणांना लवकर आलेला नाही. लक्षात घ्या की शासनाची योजना ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी थोडंसं अडचणी म्हणण्यापेक्षा थोडंसं काही गोष्टीमध्ये विलंब होणार. समजा कोणाला 2 महिन्यापासून व्याज म्हणजे अप्रूव्ह क्लेम आहे, म्हणजे व्याज परतावा तुमचं केस अप्रूव्ह आहे, पण तरी पण व्याज परतावा तुम्हाला लवकर मिळालेला नाही, काय हरकत नाही, जरा पेशन्स ठेवा. कदाचित तुम्हाला व्याज परतावा हा लवकर म्हणजे थोडासा लेट मिळेल पण मिळेल. ज्यांचं केस अप्रूव्ह आहे त्यांना सांगतोय मी. आता ज्यांचा क्लेम होल्ड आहे, प्रकरणच होल्ड आहे, त्यांनी चुकीची प्रोसेस केलेलं आहे, त्यांनी कुठेतरी चुकीचं लोकांच्याकडे ते कागदपत्र अपलोड केले, त्यामुळे त्यांचं चुकीचं होणार आहे ते, त्यांना लवकर व्याज परतावा मिळणार नाहीये. असे महाराष्ट्रामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये प्रचंड केसेस आज होल्ड पडतात.
म्हणजे कोण काही करतोय, म्हणजे अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या नावानं अक्षरशः महाराष्ट्रामध्ये प्रचंड वाईट परिस्थिती निर्माण केली काही लोकांनी. म्हणजे कोणी घेतोय कागदपत्र आणि अपलोड करतोय, कोणी म्हणतोय माझ्याकडे कागदपत्र द्या मी अपलोड करून घेतोय, कोणी म्हणतोय मीच सगळं करतो, बँकेतून कर्ज तुम्हाला मीच मिळवून देतो, अण्णासाहेब पाटील महामंडळाचं मीच करून देतो. असं लक्षात घ्या, शक्यतो अशा लोकांच्या नादाला लागू नका, कारण बऱ्याच परिस्थितीमध्ये आता केसेस होल्ड पडतायत चुकीचे कागदपत्र अपलोड केल्यामुळे. काही महामंडळानं काही गोष्टी खूप स्ट्रिक्ट केलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्यवस्थित बारकाईने कागदपत्र चेक केले जातात आणि केस अपलोड केले जातात, मगच केस अप्रूव्ह होते. हे लक्षात घ्या. महाराष्ट्रामध्ये सर्व तरुणांना मी हेच सांगतोय की कागदपत्र व्यवस्थित असल्याशिवाय महामंडळ केस अप्रूव्ह करत नाही. मग ते LY असेल, रजिस्ट्रेशन महामंडळाचं असेल, बँकेतून कर्ज घेतल्यानंतर बँकेचे कागदपत्र असतील, व्यवसायाचे कागदपत्र असतील किंवा क्लेम करणे असेल. म्हणजे असं नाही की ही वस्तू विकली आणि जय हिंद जय महाराष्ट्र, असं नाहीये महामंडळामध्ये. महामंडळामध्ये तुम्हाला महामंडळ रजिस्ट्रेशन पासून ते व्याज परताव मिळेपर्यंत म्हणजे 5 ते 7 वर्षापर्यंत तुम्हाला अपडेट राहावं लागतं. आणि त्याच्यामुळे योग्य माणूस, योग्य व्यक्ती, योग्य अपलोड करणारा, माहिती मार्गदर्शन देणारा तुम्हाला व्यक्ती लागतो. हे सर्वांनी महाराष्ट्रातील तरुणांनी काळजी घेणं किंवा मराठा समाजातील बांधवांनी काळजी घेणं गरजेचं आहे. मी हात जोडून सांगतो तुम्हाला की योग्य माणूस शोधा. तुम्हाला पोपटपंची करणारा माणूस जर सापडला तर त्या नादाला लागू नका, तर नाहक तुमचा आर्थिक नुकसान होईल आणि वेळेचं नुकसान होईल आणि हातात तुमच्या काही राहणार नाही. आणि माझ्या ऑफिसला पलूस सांगली जिल्ह्यामध्ये तुम्ही येऊ शकताय आणि व्हिडिओ जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तरुणांपर्यंत पोहोचवा, शेअर करा. त्यामुळे जास्तीत जास्त लोक आपले मराठा समाजातील तरुण जागरूक होतील आणि जास्तीत जास्त उद्योगधंद्यामध्ये येतील, उद्योग व्यवसाय उभा करतील आणि आपला मराठा समाज जो काही गोष्टीमध्ये पाठीमागे असेल, नोकरीमध्ये असेल किंवा उद्योगामध्ये असेल, ते जास्तीत जास्त उद्योग करतील आणि अण्णासाहेब पाटील महामंडळ योजनेचा लाभ घेतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. अजूनही आपले कोणी चॅनल सबस्क्राईब केले नसेल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त सगळ्यांच्यापर्यंत पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.